मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या काळामध्ये यशस्वी करिअर जर तुम्हाला घडवायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की जर तुम्ही स्पर्धा परीक्षांचा करिअरचा पर्याय म्हणून स्पर्धा परीक्षा निवडलं असेल तर तुमच्या मनामध्ये प्रश्न पहिला येतो की स्पर्धा परीक्षेमध्ये स्पर्धा खूप आहे, प्रचंड कॉम्पिटिशन आहे, लाखो लोक असतात, जागा कमी असतात आणि मग माझं सिलेक्शन नाही झालं तर काय, मी काय करणार? आणि मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला शोधता नाही आलं तर तुम्ही स्पर्धा परीक्षेपासूनच दूर जाता आणि मग तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एका खूप मोठ्या संधीपासून मुकता, लांब जाता. जर असं व्हायचं नसेल तर स्पर्धा परीक्षा आणि B Plan ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन आपण नीट समजून घेतलं पाहिजे. स्पर्धा परीक्षा आणि B Plan हे 10 वर्षाच्या आधी एवढं महत्त्वाचं नव्हतं, परंतु आज ते खूप महत्त्वाचं आहे, कारण स्पर्धा वाढलेली आहे. मग जेव्हा आपण B प्लॅनचा विचार करतो तेव्हा आपल्यापैकी अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न येतो की सर, B Plan जर का मी ठेवला एखादा तर माझं स्पर्धा परीक्षेवरचं लक्ष कमी होणार नाही का, फोकस कमी होणार नाही का? हा एक व्ह्यू झाला. दुसरा व्ह्यू असा असतो की सर, मी स्पर्धा परीक्षा B Plan समजा केला तर मी आता असं करतो, माझ्याकडे 8 तास आहेत, त्यातले 4 तास स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला देतो आणि 4 तास B प्लॅनला देतो. मित्रांनो, ह्या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये आज B प्लॅनचं महत्त्व निश्चितपणे आहे. काही लोकांसाठी मे बी ते नसेल किंवा कमी असेल, पण ज्यांची साधारणपणे आर्थिक परिस्थिती एक कमकुवत आहे किंवा ज्यांना खूप जास्त दिवस अभ्यास करत राहणं शक्य होणार नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की असे काही आपले विद्यार्थी मित्र असतात, मैत्रिणी असतात, काही मुली अशा असतात की ज्यांना 2 वर्षामध्ये जर यशस्वी नाही झालं तर लग्न करावं लागणार आहे आणि आपण वेगवेगळ्या गोष्टीमध्ये अटकून जाणार आहोत, आपण करिअरपासून आपल्या दूर जाऊ शकतो. अशा लोकांसाठी आज एक अतिशय सुंदर असा मी चांगला plan सांगतोय की तुम्ही B प्लॅनचा विचार करा, परंतु तुमच्याकडे किती वेळ शिल्लक आहे आणि जो वेळ शिल्लक आहे तो तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं वापरू शकता त्यावर आधारित तुम्ही तुमचा B Plan तयार करा. B Plan तयार करत असताना पहिल्यांदा जर महत्त्वाची कोणती गोष्ट लक्षात घेतली पाहिजे तर ते आहे आपण ग्रॅज्युएशनचं शिक्षण कशामध्ये घेतलेलं आहे किंवा घेतो आहे. जस्ट काही लोकांचं 12वी झालेलं असेल, ते लोक आता ग्रॅज्युएशन कशात करत आहेत कम्प्युटरमध्ये करतात का तुम्ही? प्लेन आर्ट्समध्ये करत आहात का? पुन्हा कुठल्या याच्यामध्ये करत आहात का? तर तुमचं शिक्षण ग्रॅज्युएशनचं साधारणपणे काय आहे हा महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण B Plan तुम्हाला तिथं सापडण्याची शक्यता जास्त आहे. असं नाही की तिथेच सापडेल, परंतु तिथं सापडण्याची शक्यता जास्त आहे. आता इथं आपल्यापैकी अनेक लोकांना वाटतं, सर मी तर BA करतोय, BA करत असताना मला कसा काय B Plan सापडेल BA मध्ये, कारण BA नंतर काहीच करता येत नाही असं अनेकांना वाटतं. पण मित्रांनो तसं नाही आहे. तुम्हाला माहीत आहे आजच्या जगामध्ये कंटेंट सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि कंटेंटमध्ये चांगले कोण लोक असतात? साधारणतः BA मधले लोक असतात, ज्यांना आर्ट्स चांगलं जमतं, ज्यांचं लिटरेचर चांगलं आहे, शब्दांवर ज्यांचं प्रभुत्व आहे, अनेक गोष्टी ऐकायला, पाहायला, वाचायला ज्यांना आवडतात, हे लोक BA कडे जातात आणि तो कंटेंट आज अनेक लोकांना पाहिजे असतो. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर कंटेंटसारखं चांगलं काम करून BAचा विद्यार्थी खूप चांगले पैसे कमावू शकतो, आपला एक B Plan चांगल्या पद्धतीनं बनवू शकतो. मी तुम्हाला जस्ट फक्त एकच उदाहरण दिलं, पण तुमचं ग्रॅज्युएशन कशात आहे त्यामध्ये पहिल्यांदा B Plan शोधायचा प्रयत्न करा. मी तुम्हाला सगळ्यात वर्स्ट BAचं उदाहरण दिलं. तुमच्यापैकी काही लोक BSc करत असतील, तुमच्यापैकी काही लोक इंजिनिअरिंग करत असतील, तुमच्यापैकी काही लोक बी फार्म करत असतील, तुमच्यापैकी काही लोक आहेत की ते वेगवेगळे ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेत असेल. तर पहिला B Plan तुमच्या, जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षेला मेन बनवता त्यावेळेसची गोष्ट सांगतोय, तुमच्या ग्रॅज्युएशनच्या शिक्षणामध्ये शोधा, तिथं तुमचा B Plan सापडण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. मित्रांनो मग दुसरी गोष्ट काय? दुसरी गोष्ट आहे स्किल. आपल्याकडे प्रत्येकाकडे काही ना काही स्किल आहे. जगात असा कोणीही माणूस नाही ज्याच्याकडे काही स्किल नाही आहे. आपलं स्किल आणि नॉलेज हे तुम्हाला शोधता आलं पाहिजे. तुमचं स्किल कशामध्ये आहे हे जर तुम्हाला शोधता आलं तर गव्हर्नमेंटचे स्किल डेव्हलपमेंटचे खूप प्रोग्राम आहेत जे फुकट शिकवायला बसलेले आहेत, उलट शिकण्यासाठी स्टायपंड देतात. स्किल डेव्हलपमेंट हा गव्हर्नमेंटचा एक स्वतंत्र विभाग आहे, स्टेट गव्हर्नमेंटचा आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, वेगवेगळे जे काही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात त्यासुद्धा काही प्रोग्राम राबवतात. तुमच्या स्किलची निवड करा, म्हणजे ते शोधा आणि त्या स्किलला चांगले कोणते सिलेबस, कोणते कोर्सेस आहेत ते शोधा आणि फुकटामध्ये ते शिका. जर तुम्ही ते शिकलात तर तुम्हाला B Plan तिथं पण खूप चांगला मिळेल, कमी पैशात किंवा फुकटामध्ये मिळून जाईल आणि कमी दिवसात. कारण हे कोर्सेस जे असतात ना, हे 4 आठवड्यांचा, 6 आठवड्यांचा, 4 महिन्यांचा, 6 महिन्याचा असे कोर्सेस असतात. ती आपल्यासाठी मोठी संधी आहे. फक्त हे करताना आपला ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवा, कारण काही लोक तुम्हाला म्हणतील की तू फक्त स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कर, दोन दोन गोष्टी कशाला करतो. तर तुम्ही हा विचार करा की नाही, ॲज अ B Plan म्हणून मला माझ्या वेळातला काही वेळ ह्या गोष्टीला द्यायचा आहे, त्यासाठी ही स्किल माझं बेस्ट आहे.
ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट काय महत्त्वाची आहे, जर समजा तुम्ही काही स्किल चांगले शिकून घेतले असाल तर तुम्हाला नोकरीच करण्याची गरज काय आहे? तुमचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत करत 2 तासाचं फ्रीलान्सिंग तुम्ही करू शकता, तासाभराचं freelancing तुम्ही करू शकता. आणि खूप मोठं सोडून द्या, वरचं गोड सोडून द्या, तुम्हाला साधं चांगलं ड्रायव्हिंग येत असेल, तुम्ही ओला उबेर सारख्या गोष्टीसाठी सेवा देऊ शकता 4 तासाला, 2 तासाला, 3 तासाला, आणि तुमच्या कामापुरते पैसे तुम्ही मिळवू शकता ॲज अ B Plan म्हणून. उद्या तुम्ही इकडे फेल्युअर झाले तर B Plan म्हणून तिकडे तो आहेच तुम्हाला. तुम्हाला अर्बन कंपनीसारखे उदाहरणं आहेत की त्या कंपनीला अनेक लोक पाहिजे असतात, खूप सारे स्किलफुल लोक पाहिजे असतात वेगवेगळ्या गोष्टी करणारे. तुम्ही टाईम चूज करून की मी संध्याकाळी 4 ते 8 हे काम करणार आहे, 4 ते 8 तुम्ही अवेलेबल आहात, तसं सेटिंग करून तुम्ही त्या ठिकाणी ते करू शकता. म्हणजे freelancing काम करून तुमच्या स्किलचं तुम्ही तुमचा B Plan भविष्यासाठी पुढे मिळवू शकता आणि आताही 2 पैसे मिळवू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, खूप साऱ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे. मी 10 वर्ष गव्हर्नमेंटमध्ये काम केलेलं आहे अधिकारी म्हणून, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वित्त आणि लेखा अधिकारी म्हणून मी काम केलं. गव्हर्नमेंटच्या अनेक स्कीम आहेत ज्या आपल्या युवकांना माहीतच नाहीत. मग त्या उद्योगाच्या असतील, वेगवेगळ्या स्कॉलरशिपच्या स्कीम असतील, वेगवेगळ्या अनेक गोष्टींच्या आहेत. त्या स्कीमची माहिती करून घ्या आणि त्यातल्या एखाद्या चांगल्या स्कीमची निवड करून त्याचा फायदा करून घ्या. तोही तुम्हाला B Planसाठी खूप मदतीचं ठरणार आहे. आणि मित्रांनो, शेवटचं म्हणजे काय, आजच्या काळामध्ये नोकरी करणारा असू द्या, शेती करणारा माणूस असू द्या, कोणीही असू द्या, प्रत्येकामध्ये काही ना काही उद्योजकीय कौशल्य असण्याची गरज आहे. आपल्यापैकी प्रत्येकजण काही नाही काही वेळासाठी तरी आंतरप्रेन्युअर आहे. बघा, उद्योजक वेगळं आणि व्यावसायिक वेगळं. व्यावसायिक आपण कशाला म्हणतो? डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, हे व्यावसायिक आहे, पूर्ण वेळ तो त्यांचा व्यवसाय आहे. पण उद्योजक काय आहे? उद्योजक आपल्याकडे जे आहे, आपल्याकडे जेवढा वेळ आहे, आपल्याकडे जेवढं नॉलेज आहे, आपल्याकडे जेवढं स्किल आहे, त्याचा उपयोग करून काहीतरी चांगलं करायचं जे लोकांना युजफुल आहे. आजच्या दृष्टीनं ते नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहे आणि आपल्याला अर्थात 2 पैसे मिळवून देणार आहे. कोणी उद्योजक असू शकतो, त्याला शिक्षणाची अट नाहीये, शिकण्यासाठी तुम्हाला अट नाहीये. ही गोष्ट जर तुम्ही शिकली, स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी साधारणतः 2 ते 3 वर्षाचा पिरियड लागतो. ह्या 2 ते 3 वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्ही जाणीवपूर्वक काही उद्योजकीय कौशल्य रोज 2-2 तासाचा वेळ देऊन त्यातलं नॉलेज आणि त्यातले स्किल जर तुम्ही मिळवलेत तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासानंतर किंवा तुम्ही चुकीने म्हणा, अनफॉर्च्युनेटली आपण नाहीच झालो यशस्वी, तर तुम्हाला बाहेरच्या जगामध्ये प्रचंड किंमत राहील, तुमच्या वेळेला किंमत राहील, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने मिळवू शकता आणि स्वाभिमानानं ताठ मानेनं तुम्ही जगू शकता. आणि दुसरीकडे जे स्वप्न तुमचं होतं त्या स्वप्नासाठी आपण काही दिवस काम केलं, प्रचंड मेहनत घेतली, याचं समाधान पण तुम्हाला राहील. आणि तुम्हाला खरं सांगू, एवढं जर तुम्हाला समजलं, ह्या सगळ्या गोष्टी जर का तुम्ही समजून घेतल्यात आणि ह्या पद्धतीने तुम्ही स्वतःला तयार केलं, तर मी खात्री देऊन सांगतो तुम्हाला, स्पर्धा परीक्षेतच तुम्ही यशस्वी होणार. परंतु हे जे बॅकअपमध्ये तुम्ही मिळवणार आहात ना, ते तुम्हाला आयुष्यभर ताठमानेनं जगण्यासाठी मदतीला ठरणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या इतर मित्रांच्या आयुष्यात सुद्धा खूप मोठा फरक पाडू शकतो. म्हणून हा व्हिडिओ तुमच्या अनेक मित्रांना पाठवा, त्याची लिंक पाठवा, शेअर करा, स्टेटसला ठेवा, फेसबुकला टाका. आणि हे मी माझ्यासाठी नाही सांगत आहे, तर जी चांगली गोष्ट आहे ती जर का आपण स्प्रेड केली तर आपल्यासाठी अनेक चांगल्या गोष्टी उद्या तयार राहतात. मी गमतीनं नेहमी म्हणत असतो, सर्कल हमेशा कंप्लीट होता है. एक गड्डा खोदा, 100 गड्डे खोदून तयार राहतील. आणि एक चांगली गोष्ट करा, 100 तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी भविष्यात तयार राहतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, तुम्ही स्टेटसला टाका, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, कारण B Plan महत्त्वाचा आहे. त्याचा एक व्यवस्थित बॅलन्स विचार करणं आपण आज काळाची गरज आहे. स्पर्धा परीक्षेसोबत आपण तो नक्की केला पाहिजे. Thank you very much. तुम्हाला कसं वाटलं या व्हिडिओविषयी, तुमच्या काय भावना आहेत कमेंटमध्ये नक्की मला कळवा. Thank you.